समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
अरिहंत अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, पलूस शाखा, माळवाडी येथे अरिहंत अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच समाज उपयोगी उपक्रम राबवित सभासदांना योग्य त्या सुविधा पुरवण्यासाठी कटिबद्ध असलेल्या या पतसंस्थेच्या उभारणीमध्ये अनमोल असे कार्य करणारे संस्थेचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर यांनी भिलवडी आणि परिसरामध्ये अशी लोकोपयोगी पतसंस्था सुरू केल्याबद्दल आभार मानले. यावेळी शीतल किनीकर, संस्थापक चेअरमन, अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited, Palus, Bhilwadi giants ग्रुपचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, दिशा फाउंडेशनचे संस्थापक सचिन देसाई, पतसंस्थेचे संचालक डॉक्टर राहुल किनीकर, रवींद्र यादव यांच्यासह दिनेश बिसुरकर, किशोर मगदुम, अवधूत निकम, किरण यादव, विशाल सावळवाडे, अतिन तारे, मेजर विजय पाटील, संदीप माळी तसेच पलूस, भिलवडी, माळवाडी येथील पतसंस्थेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सर्व भिलवडी, माळवाडी आणि पंचक्रोशीतील नागरिकांना अरिहंत क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज नवीन वर्षानिमित्त कॅलेंडरचं प्रकाशन इथं झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना आणखी शुभेच्छा देऊ इच्छितो की आपलं हे नवीन वर्ष आरोग्यदायी, धनसंपन्न आणि सुखसमृद्धीमय जावो एवढी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. Thank you.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.